विकसित भारतासाठी पंतप्रधानांनी स्वदेशीचा नारा दिलेला असतानाच हा वसा पुढे चालवण्यासाठी बुलडाण्यातल्या चिखली इथले रविंद्र इंगळे या दिव्यांग व्यक्तीनं स्वतः स्वदेशी वस्तूंचा स्टॉल लावलाय. त्यांनी जनजागृतीची मोहीम हाती घेतली. या स्टॉलवरील विक्रीतून मिळणाऱ्या नफ्याचा उपयोग आपत्तीग्रस्तांसाठी करण्याकरता मुख्यमंत्री सहायता निधीला ते मदत करणार आहेत. सध्या दिवाळीनिमित्तानं बाजारपेठा फुलल्यात. यात चीनसह परदेशी वस्तूंचीही रेलचेल दिसून येते. मात्र सर्वांनी स्वदेशी वस्तूंनीच खरेदी करावी, असा आग्रह रविंद्र यांनी धरला आहे. दिव्यांग असल्यानं ते एकाच हाताचा उपयोग करू शकतात. अशा स्थितीतही खचून न जाता त्यांनी स्वतः मातीच्या पणत्या बनवल्या. याबरोबरच इतर स्वदेशी वस्तूही त्यांनी विक्रीसाठी ठेवल्या आहेत. खरेदीदारही त्यांच्या परिश्रम आणि चिकाटीचं कौतुक करत आहेत.
स्वदेशी मालाचा नारा दिला आहे, अभियान राबवते, त्याला मी एक प्रोत्साहन म्हणून मी स्वतः स्वदेशी माल घ्यावा आणि विदेशीचा मालाला थारा देऊ नये, असं माझं या उद्योगाच्या माध्यमातून जनतेला सांगणं आहे. आणि
यांना खरोखर इतकी उमेद आहे, हे अपंग जरी असले तरीसुद्धा त्यांना आत्मनिर्भर होण्याची फार उमेद आहे आणि त्या पद्धतीनं त्यांचा प्रयत्नही यशस्वी होत आहे. मोदीजी सरकारने हे जे आत्मनिर्भर होण्याचं अभियान याला यांनी खूप मोठं सहभाग दिलेला आहे.